नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मित्रांनो नमस्कार. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. दिवाळी आधी केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी खुशखबर देणार आहे. सरकार सध्या आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत आहे. त्याआधीच दिवाळीत कर्मचारी दिलासा मिळणार आहे. सरकार लवकरच सातव्या वेतन आयोगातील शेवटच्या महागाई भत्त्याची घोषणा करणार आहे. त्यामुळे दिवाळी आधी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळू शकतो. दरवर्षी वर्षातून दोनदा महागाई भत्ता दिला जातो. आता सरकार जुलै ते डिसेंबर या काळातील महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकेल. यावेळी महागाई भत्ता तीन टक्के वाढण्याची शक्यता आहे. जर महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ झाली तर एकूण महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो. सध्या महागाई भत्ता हा पंचावन्न. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.